कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
निकले हैं मैदान में हम जहाँ हथेली पर लेकर, अब देखो दम लेंगे हम जाके अपनी मंजिल पर.
खतरों से हंस के खेलना, इतनी तो हमें हिम्मत है.
मोड़े कलाई मौत की, इतनी तो हम में ताकत है.
हम सरहदों के वास्ते लोहे की एक दीवार है, हम दुश्मनों के वास्ते होशियार हैं, तैयार हैं।
अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना,
अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
जोश दिल में जगाते चलो जीत के.
आज संपूर्ण देशभरात भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात येत आहे. याच अनुषंगाने Navi Mumbai ShivSena उपनेता विजय नाहटा यांचा आज दौरा बेलापूर मतदारसंघात पार पडला. बेलापूर रेल्वे स्टेशन येथील कर्मचारीसोबत झेंडावंदन कार्यक्रमात उपस्थिती दाखवत झाली. पुढे जाऊन जयपुरिया स्कूल सानपाडा येथे उपस्थित राहून ध्वजारोहण केले. नंतर सानपाडा सेक्टर अकरा भूमी पॅराडाईज येथील रहिवाशांसोबत उपस्थिती राहून ध्वजारोहण केले. वाशी सेक्टर सतरा येथील व्यापारी असोसिएशन कमिटीसोबत उपस्थित राहून विजय नाहटा यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आले. Nerul Shivajinagar M I D C शाळा क्रमांक सोळा या शाळेतील विद्यार्थ्यांना विजय नाहटा फाउंडेशनद्वारा वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच शांतिदूत प्रतिष्ठान तुर्भे स्टोर येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व मार्गदर्शन शिबिरमध्ये विजय नाहटा यांनी आपली उपस्थिती दर्शवली. सी बी डी सेक्टर आठ संभाजीनगर झोपडपट्टीतील गरजू विद्यार्थ्यांचे सत्कार आणि त्यांना शालेय साहित्याचं वाटप विजय नाहटा यांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत ShivSena उपनेता विजय नाहटा यांनी सांगितले की, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लोकांची सेवा करण्याची संधी मला मिळते याचेच मला खूप आनंद आहे.
आज या ठिकाणी एलशदाई संस्थेच्या वतीनं या झोपडपट्टीमध्ये ज्या मुलांना ते मोफत शिक्षण देतात आणि सर्वच त्यांची व्यवस्था पाहतात, त्यांच्या वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे आमचे सगळे वरिष्ठ सहकारी सन्माननीय सरोजताई, रोहिदासजी घोडेकर साहेब, सर्वच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि ह्या संस्थेचे सर्वे सर्व वायदंडे साहेब असतील, हे साहेब असतील, हे सगळ्यांनी या मुलांच्या जबाबदारी उचललेली आहे. या मुलांची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची आहे, त्यामुळं जे जे शक्य आहे मागील पाच वर्ष आम्ही या मुलांसाठी करत आहोत आणि त्याचाच एक टप्पा म्हणून आज या ठिकाणी वह्यांचं वाटप, खाऊचं वाटप ठेवलं होतं पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आणि शेकडो मुलं आपण पाहिली छोटी छोटी त्या ठिकाणी आहेत. आज दिवसभरामध्ये सात आठ ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ठेवला होता. आपल्या बेलापूर रेल्वे स्टेशनवर रेल्वे डिपार्टमेंटमार्फत ठेवण्यात आला होता. जयपुरिया स्कूल आहे मोठं, त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. त्याच्यानंतर जुईनगरमध्ये आपल्या सानपाड्यामध्ये सोसायटीमध्ये पॅराडाईज सोसायटीमध्ये ठेवण्यात आला होता. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांमार्फत सतरा प्लाझामध्ये कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आगुंडे साहेबांकडे वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. तुर्भ्यामध्ये वह्या वाटपांचा कार्यक्रम आर पी आयच्या लोकांनी ठेवला होता, या ठिकाणी कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रम आज सकाळी सात वाजल्यापासून चालू आहेत आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळते, याचा आनंद होतो आहे. आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट मुशद शहासोबत राहुल कदम, AwaazToday, Belapur.